भावना गवळी, कृपाल तुमाने ही दोन नावं तुमच्या लक्षात आहेत का? ही दोन तीच नावं आहेत जी शिंदेच्या शिवसेनेला भाजपच्या दबावामुळे लोकसभा निवडणुकीला बदलावी लागली होती. या दोघांचंही पुनर्वसन करत शिवसेनेने त्यांना विधान परिषदेत आमदारकी दिली. याच विषयाला जोडत लोकसभा निवडणूक आणि शिंदेचं उभरतं नेतृत्व हाच विषय घेऊन आजचा एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलो.
तरुणतर्क, तरुणतर्क.
नमस्कार, मी योगीराज सुधीर बाळ. आजचा विषय समजून घेण्यासाठी आपल्याला काही दिवस मागे जावं लागेल. जून महिन्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात 46 पैकी महाविकास आघाडीला सर्वात जास्त 30 जागा मिळाल्या. त्या खालोखाल भाजपला 9 आणि शिंदेच्या शिवसेनेला 7 अशा लोकसभेच्या जागा जिंकता आल्या. शिवसेनेने कमी जरी जागा म्हणजेच 15 पैकी 7 जागा जरी जिंकल्या असतील तरी या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेतृत्वाची कमाल दाखवली आहे. मित्रपक्षाचाच जास्त जागा देण्यास असलेला विरोध, उमेदवार बदलण्याचा दबाव, विरोधकांकडून चुकीचा प्रचार या सर्व गोष्टी असतानाही शिवसेनेने हार न मानता आपली वाटचाल सुरू ठेवली. दबक्या आवाजात अशी चर्चा आहे की मुख्यमंत्री हे फक्त नावापुरते आहेत, असे बोलणाऱ्यांचे शिंदे यांनी स्वतःचे राजकीय वजन वाढवून तोंड बंद केलं. मीडिया रिपोर्टप्रमाणे दिल्लीत आपल्या फेऱ्या वाढवत हम भी किसी से कम नहीं हे त्यांनी दाखवून दिलं. दिल्लीतील नेत्यांची जवळीक वाढवली. लोकसभेत शिवसेनेला फक्त 5 जागा मिळणार अशी चर्चा असताना सुद्धा मित्रपक्षावर दबाव वाढवत 15 जागा आपल्या पक्षासाठी त्यांनी खेचून आणल्या. त्यातील 7 जागा जिंकत सर्वांना गार केलं. देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांना साधता आलेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक. एवढंच नाही तर एका कार्यक्रमात मोदी यांनी केलेल्या भाषणात शिंदे यांचा 6 वेळा उल्लेख केला. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे आपली वेगळी जागा निर्माण करतील का? शिंदेंना हलक्यात घेणे विरोधकांना भारी पडू शकतं का? सर्वसामान्यांना हवा हवासा शिंदेंचा चेहरा आणि पकडलेला स्पीड पाहता महायुतीला ही त्यांच्याच चेहऱ्यावर निवडणूक लढवावी लागणार का, असा तर्क यातून काढता येऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्कीच कळवा. पुढच्या एपिसोडमध्ये नव्या विषयासह नक्कीच भेटूया, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.